निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचारासाठी राज्यातील वरिष्ठ नेते शिर्डी येथे येऊन पदाधिकारी यांच्यासोबत बैठका घेत आहेत. काल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिर्डी येथे येऊन सर्व तालुक्यांचा आढावा घेतलाय. प्रमुख नेत्यांसह भाजप पदाधिकाऱ्यांशी बैठक घेऊन महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांना सर्वाधिक मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी बावनकुळे यांनी केलं. नेवासा तालुक्यातील परिस्थितीचा देखील आढावा यावेळी घेण्यात आला. नेवाशाचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी नेवासा तालुक्यातील सद्य परिस्थिती चंद्रशेखर बावनकुळे यांना सांगितली. नेवाशातून जास्तीत जास्त लीड लोखंडे यांना मिळवून देणार अशी ग्वाही देखील यावेळी बाळासाहेब मुरकुटे यांनी केली. चंद्रशेखर बावनकुळे यांना ही ग्वाही दिलेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व बाळासाहेब मुरकुटे यांच्यात बराच वेळ चर्चा सुरू होती. Rajsatta News bureau, Shirdi.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.